लोक जर खायला मी तरी काय करू? नाही तर मग सातव्या महिन्यात येत. अहो, म्हातारा म्हातारी नेऊन बसा, नारळ घेऊन जा तिथून. हा, मला 1 वाजन. बरं बरं, चालतं, मग येतो मी. बरं बरं बरं, माझं हाव.
तुपाची वाटी वाटी.
हे तांदूळ घेतो हातात आणि बाकीच तांदूळ आमच्या दोघांकडे ते म्हणजे आम्हाला हातात घ्यायला. हरि ओम. यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकम हिमानि चित्रपूर्वी साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वैश्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामे श्रवणो दधातु कुबेराज वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यं महाधिपत्य समन्तपर्या ईशान सार्वभौम सर्वां ईशान दाता परार्धात पृथ्वी समुद्रपर्यंत एकराळ श्लोको विगतो मरुतस्य परिवेष्टारो मरुतस्य संग्रह्याविश्यतस्य कामप्रिये विश्वे देवा सभासदि देव विश्वत जख विश्वत भाऊ विश्वत धन संपदा एकदंता विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. प्रत्यक्ष महादेव पार्वती परमेश्वर आशुतोष भगवान देवता कमंडलेश्वर देवता भ्यो नमः. दयाक्षदवर मंत्राक्षदां समर्पयामि. नमस्कारं करोमि. पिंडीला हात लावा. आता ध्यान इकडं बघ, इकडं असे. कैलास राणा शिवचंद्रमणी फणींद्र माता मुकुटी धळारी कारुण्य सिंधू दुःख हरी तुझ वीण शंभो मज कोण तारी शास्त्राभ्यास श्रुती पठू नको तीर्थासी जाऊ नको ज्याची स्मरी न पतितो तो शंभू सोडू नको. नमः पार्वती पते हर हर महादेव. कमंडलेश्वर भगवान की जय. तुमचं ताट तांब्या पंचकाळ.
तूप आहे ना, तूप आहे ना त्यात होतो.
कशात?
हा, आपल्या कापातलं तूप त्यात होतो.
हा, तुमच्या कापातलं तूप त्या दिव्यात होतं.
ह्या दिव्यात
हे खाली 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 तो आहे समोरच्या.
वत.
हा, ते दिवा तुपाचा चालू आहे.
तेवढं मी.
जेवढं बसेल तेवढं तेवढं काय झालं तिथं. जाऊन राहू दे, नंतर येऊन लावते.
हा, लावून दे. हा, मांड त्याच्यात आता काय कर एकदा सामान
तू एक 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 सामान बाहेर दे, दे बाहेर दे.
दे मांड टाका.
ताटात म्हणून सगळं भरलं फुलं काय कामाची आधी?
हा, दे मांडून. तुझं तिकडं पाठीमागं ठेवले, मला काय दिसत?
बाप, फुलं टाकून दे मला.
तो मागं ठेवलं आम्हाला काय दिसत? परत पुरं मांडले असती का मग मला सगळं दिसत.
परत एक मांड म्हणजे.
थांबा थांबा थांबा.
दे वरून वरून.
हा, देऊ.
नमः शिवाय.
हा, टाक टाक सगळे.
वर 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 डोक्यावर वाचायचे.
थांबा, बरोबर मांडतो मी.
टोपे मांड. हा,
हा, असं.
बस का?
हं. बाहेर नंदीला पाणी घाल.
धर्मा.
हा, घे.
अजून.
हा, ती बादली घे. पंचपाळ दे ना बाबू, पंचपाळ.
कोणते बाळगी?
हा, हे पंचपाळ.
दिवा इथं राहून देतो.
देवा राहून द्यास तिथं, बादली घे इकडे ते. तो मोबाईल ते फेमस सगळं घे देवा बाहेर.
सगळं राहू.
तर मित्रांनो, बघू शकता, फायनली झालंय आमची आमचं काय झालंय आपला अभिषेक झालाय मित्रांनो मस्तपैकी.
अभिषेक केला.
देव दिसून, देव दिसून.
नाही, मी नका दिसन ते दिसून आमचं काय नसतं.
दिसले ते मोगाच झालं.